काळजाचा ठोका चुकवणारी घटना समोर आली आहे. एस टी चालकाला गाडी चालवत असतानाच फिट आल्याने गाडी तब्बल चाळीस प्रवाशांसह उलटी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सोलापूर जिल्ह्यात काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना घडली आहे. या ठिकाणी एका एस टी चालकाला गाडी चालवताना फिट आल्यामुळे एस टीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ एसटीला अपघात झालाय. चालकाला फिट येऊन तोल गेल्यामुळे एसटीचा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातानंतर मोठी खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार टेंभुर्णीवरून कुर्डुवाडीला जात असताना हा अपघात झालाय. एसटीमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी होते. कुर्डुवाडी डेपोची बस ही वैरागवरून स्वारगेटकडे जात असताना पिंपळनेर नजीक पलटी झाली. या अपघातात चोवीस प्रवासी जखमी झाले. एसटी बसच्या चालकाला फिट आल्यानं दुर्घटना घडली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापूरला हलवलंय. एसटी पलटी झाल्यानंतर प्रवाशांना बाहेर काढून शेतात बसवण्यात आलंय, तर काही जखमींना कुर्डुवाडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एसटी चालकाला फिट आल्यामुळे बस शेतात घुसली. पिंपळनेर नजीक बस आल्यानंतर एसटी चालकाला फिट आली, त्यामुळे त्याचा पाय एक्सेलेटरवर दाबला गेला आणि त्यामुळे ही बस रस्ता सोडून कडेला गेली. चालकाला काही सुचण्याच्या आधीच ती थेट शेतात घुसली. यानंतर थोड्या अंतरावर गेल्यानंतर एसटी उलटली. या प्रकारामुळे एसटीत असलेले प्रवासी चांगलेच भयभीत झाले होते. मात्र कोणालाही गंभीर इजा झाली नाही अथवा जीवितहानी झाली नाही. सुदैवानं हा अपघात कमी रहदारीच्या ठिकाणी घडला, अन्यथा मोठा अनर्थ ओढवला असता. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, सोलापूर.
गाडी कुठली होती?
वैराग पुणे.
अ, तुम्ही कुठे चालले होते?
पुण्याला चालले.
किती वाजताची गाडी होती?
पावणे आठ.
पावणे आठ.